देवेंद्र फडवणीस मुख्यमंत्री होणार म्हणून भाजप कार्यकर्त्यांचा कुडूस नगरीमध्ये आनंदोत्सव. देवेंद्र फडवणीस उद्या मुंबई येथे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असून भाजपाचा मुख्यमंत्री होणार असल्याने वाडा तालुक्यातील भाजपाचे कार्यकर्त्यांनी कुडूस नगरीमध्ये आनंदोत्सव साजरा केला. यावेळी त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना गोड लाडू भरत या निर्णयाचे स्वागत केले. भाजपाचे तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या समवेत भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारतीय जनता पार्टीचा जय हो! जय श्रीराम! जय श्रीराम!
नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो!
नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो!
साहब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
साहब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
भारतीय जनता पार्टी महायुतीचा भारतीय जनता पार्टी महायुतीचा भारतीय जनता पार्टी महायुतीचा वंदे भारत माता की भारत माता की
जय हो! जय हो! जय! मातरम! जय! जय!
हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा वंदे
जय हो! मातरम!
कोण?
देवाभाऊ आहे.
आवाज बसले.
महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आणि अखेर काल देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी सुद्धा नियुक्ती झालेली आहे. तसंच उद्या शपथ मुख्यमंत्री म्हणून शपथविधी सुद्धा घेतात. काय सांगाल याबद्दल?
खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये आज आनंदाचा दिवस आहे. आणि आपण बघितलं असेल की ज्या वेळेला त्यांची गटनेतापदी निवड झाल्याबरोबर भारतीय जनता पार्टीने पूर्ण महाराष्ट्रात काय देशामध्ये एक आजचा आनंद उत्सव प्रत्येक कार्यकर्ता एकमेकाला पेढा घालून किंवा फटाक्याच्या आतषबाजीने आज हा आनंद उत्सव साजरा करतो. आणि हा आनंद उत्सव साजरा करण्याची आज खऱ्या अर्थाने कार्यकर्ते वेळ बघत होती, ती वेळ आज खऱ्या अर्थाने आमची ही आजची वेळ आली आणि आम्ही आज आनंद उत्सव साजरा करतो. एवढेच नव्हे तर आम्ही सर्व कार्यकर्ते उद्या देवाभाऊंच्या शपथविधी कार्यक्रमाला त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा जाणार आहोत.